सिद्धेश्वर यात्रेमध्ये मंगळसूत्र चोरी करणारे आणि घरफोडी करणाऱ्या चोरास जेरबंद करून 1,87,000चा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय.
वैभव माळी आणि त्यांच्या पथकानं पोलीस आयुक्तालय हद्दीत रेकॉर्डवरील आरोपी तपासून पेट्रोलिंग करत असताना 2 जानेवारी रोजी बातमी मिळाल्यानुसार एक इसम चोरी करून आणलेले दागिने विकण्यासाठी मधला मारुती सराफ बाजारात आला असल्याची माहिती मिळाली. त्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता त्यानं त्याचं नाव संजय मनोहर जाधव, वय 45 वर्ष, राहणार रामवाडी, सोलापूर असं सांगितलं. त्याच्याकडे चौकशी केली असता त्यानं आणि त्याचा साथीदार असं दोघांनी मिळून गेल्या वर्षी जानेवारीमध्ये सिद्धेश्वर पालखी आणि मानाच्या काठ्यांच्या दर्शनावेळी महापौर बंगला ते सलामत खान दर्गा दरम्यान दर्शनासाठी आलेल्या महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्राची चोरी केल्याची कबुली दिली, अशी माहिती पोलीस उपायुक्त बापू बांगर यांनी दिली.
सिद्धेश्वर यात्रा, गड्डा यात्रा, गतवर्षी त्या यात्रेमध्ये 5 ठिकाणी महिलांचे दागिने अंगावरून चोरून नेण्यात आलेले होते आणि सदरवरून सदर बाजार पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. नुकतंच काल 2 जानेवारी 2019 रोजी आमचे गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक वैभव माळी आणि त्यांचे पथक यांना गोपनीय माहिती मिळाली की एक इसम, त्याचं वर्णन वगैरे पण बातमीदाराकडून समजलं आणि हा सदर घटनेमधील चोरीचा जो मुद्देमाल आहे तो विकण्यासाठी सराफ दुकानामध्ये येत आहे. यावरून आमच्या सपुनी माळी आणि त्यांच्या पथकानं सदर संशयित व्यक्तीला ताब्यात घेतलं आणि त्याच्याकडून या घटनेमध्ये त्यानं चोरलेला मुद्देमाल, त्याचबरोबर आणखी सलगर वस्ती पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर 93/2018 ही केलेली चोरी, अशा प्रकारचे दोन्ही गुन्हे उघडकीस येऊन त्याकडून एकूण 95 ग्रॅम वजनाचा सोने मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. नुकतीच गड्डा यात्रा तोंडावर आलेली आहे आणि या घटनेच्या अनुषंगानं माननीय पोलीस आयुक्त श्री माधव तांबडे साहेब, त्याचबरोबर आम्ही या सदर पथकांना आदेश दिलेले होते. त्यानुसार या गुन्हे शाखेच्या टीमनं सहाय्यक पोलीस आयुक्त जोंगरे साहेब, त्याचबरोबर पोलीस निरीक्षक सूर्यकांत पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ही कामगिरी केलेली आहे आणि यामधील संशयिताकडून 95 ग्रॅम वजनाचा सोन्याचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे.
त्याचप्रमाणे पोलीस महासंचालक यांच्याकडील आणि विशेष पोलीस महानिरीक्षक महिला अत्याचार प्रतिबंध विभाग यांच्या आदेशावरून संपूर्ण राज्यात ऑपरेशन मुस्कान महाराष्ट्र ही मोहीम 1 डिसेंबर ते 31 डिसेंबर या कालावधीत राबवण्यात आली. यात हरवलेली बेवारस बालमजूर बालकांच्या कचरा गोळा करणारे, भिक्षा मागणारे तसंच रेकॉर्डवरील आदी बालकांचा शोध घेण्याबाबत शोध मोहीम सोलापूर शहरामध्ये राबवण्यात आली. सर्व पोलीस ठाण्याच्या हद्दीत गस्त घालून तिथं मिळून येणाऱ्या हरवलेली बेवारस बालमजूर बालकांच्या कचरा गोळा करणारे, भिक्षा मागणारे तसंच रेकॉर्डवरील आदी 18 वर्षाखालील बालकांना ताब्यात घेऊन त्यांना जिल्हा महिला व बालविकास विभाग यांच्या समक्ष हजर करून बालक आणि पालक यांची खातरजमा करून बालकांना आणि पालकांना शिक्षणाचं महत्त्व पटवून देऊन त्यांना शिक्षण घेण्याकरता प्रोत्साहित करून सदर बालकांना त्यांच्या कायदेशीर पालकांच्या ताब्यात देण्यात आलं आहे, अशी माहिती देखील पोलीस उपायुक्त बापू बांगर यांनी दिली.